नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण एक असा पदार्थ बघणार आहोत, बनवायला अगदी सोपा पण चवीला अप्रतिम लागणारा आणि अगदी सर्वजण आवडून खातील एवढा छान भरपूर दिवस टिकणारा पदार्थ कसं बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. सर्वप्रथम मी इथे मध्यम आकाराचे 3 उकडलेले बटाटे घेतले. त्यांना आपण अगदी बारीक असं काप करून घेणार आहोत. जेवढं शक्य आहे तेवढं आपण आता यांना चिरून घेऊया आणि मोठेही तुकडे ठेवले तरी काही हरकत नाही, पण ज्यावेळेस आपण आता मिक्सरला फिरवू तर ते एकसारखं छान त्याचं स्मूथ अशी पेस्ट ही तयार व्हायला पाहिजे, म्हणून आपण आता याला अगदी बारीक असं कट करून घेऊया. तर आता आपले बटाटे हे कट करून झाल्यानंतर लगेच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ह्या बटाट्यांना काढून घेऊया. बटाट्यांचं प्रमाण थोडंफार कमी जास्ती झालं तरी काही हरकत नाही, आपल्या आवडीनुसार चवीनुसार आपण बटाट्याचे प्रमाण घातलं तरी तर काही हरकत नाही. तर बटाटे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. त्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं पाणी आपण टाकून घेऊया. पाणी घातल्यानंतर मिक्सरवरती फिरून अगदी हा बारीक म्हणजे अगदी स्मूथ अशी आपल्याला याची पेस्ट ही तयार करून घेणार आहोत. जेवढं शक्य आहे तेवढं आपण स्मूथ पेस्ट तयार करून घेतली. अजिबात यामध्ये आपल्याला बटाट्याचे तुकडे राहू द्यायचे नाही. ज्यावेळेस आपण याचा पदार्थ बनवू त्यावेळेस आपल्याला अजिबात त्रास होणार नाही, म्हणून आपण याला अगदी स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची. आता आपली बटाट्याची स्मूथ पेस्ट अशी तयार झाली. त्यानंतर लगेच एक कढई घेऊया. या कढईमध्ये एक मध्यम आकाराची आपण वाटीभर इथे तांदूळाचं पीठ घेतले. तांदूळाचं पिठाचं प्रमाण देखील आपण थोडंफार जास्ती कमी घेतलं तरी काही हरकत नाही. फक्त 1 कप तांदूळाच्या पिठासाठी बरोबर अर्धा वाटी आपण यामध्ये बेसन पीठ हे घालणार आहोत. बेसन पिठामुळे जे आपण आता चकली बनवणार आहोत त्याला अगदी छान असं बाइंडिंग येण्याचं काम होईल, म्हणून व्यवस्थित आपण बेसन पिठाचा वापर करा. त्यानंतर लगेच याच्यामध्ये चवीनुसार मीठ, छान असं तिखटपणा येण्यासाठी आवडीनुसार कमी जास्त लाल तिखट, छान कलर येण्यासाठी हळद, हळदच्या जागेवरती आपण लाल कलर किंवा वेगळ्या फ्रूट कलर कुठलाही कलर वापरला तरी काही हरकत नाही. त्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण हातावरती क्रश करून ओवा घातलाय. यामध्ये जिरे पावडर किंवा चाट मसाला, आमचूर पावडर छान आंबटपणा येण्यासाठी आपण यामध्ये टाकून घेऊ शकतो, किंवा लाल तिखटाच्या जागेवरती आपण डायरेक्ट हिरव्या मिरचीचा ठेचा देखील वापरला तरी काही हरकत नाही. तर याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर 1 ते 1.5 चमचे तेल गरम करून घ्यायचं आणि तेल गरम यामध्ये आता आपण मोहन हे लावून घेणार आहोत. जे आता यावरती मोहन लावणार आहोत ते अगदी कडक तेलाचं लावा, त्यामुळे खूप छान असे कुरकुरीत असं आपलं चकलीही तयार होईल. तर तेल आपण याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आता मी ह्या पिठामध्ये व्यवस्थित तेल हे मिक्स करून घेते. ह्या पद्धतीने आपण छान पिठाला तेल हे चोळून घ्यायचं. जर आपल्याला बटरचा फ्लेवर हवा असेल तर बटरही घातलं तरी काही हरकत नाही. तेलाच्या जागेवरती तूप गरम करून मोहन लावलं तरी काही हरकत नाही. तर जेवढं आपलं परफेक्ट मोहन लागेल तेवढे अगदी परफेक्ट असा आपला हा पदार्थ तयार होणार आहे. तर याला मी व्यवस्थित मिक्स करून घेतले. त्यानंतर लगेच आपण जी पेस्ट तयार करून घेतलेली ती बटाट्याची संपूर्ण आपण यामध्ये टाकून घेणार आहोत.
जर आपल्या तेलाचं प्रमाण पिठामध्ये कमी झालं तर जी आपली कुरकुरीतपणा येणारी चकली ती कुरकुरीत अशी होत नाही. थोड्या वेळानंतर ती नरम पडते आणि पुन्हा जास्त तेल झालं तर आपली चकली ही ज्यावेळेस तळतो त्यावेळेस अगदी जास्ती तेलकट अशी ती तयार होते. म्हणून फक्त मोहन लावताना तेल हे व्यवस्थित घाला, त्यामुळे आपला जो पदार्थ आहे तो अगदी परफेक्ट असा तो तयार होतो. तर आपण संपूर्ण पेस्ट यामध्ये घातली. त्यानंतर पिठामध्ये तिला सर्वात आधी आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण थोडंसं गरम पाणी घालून ही कणिक मळून घेणार आहोत. जर आपण डायरेक्ट पेस्ट घालून आणि गरम पाणी घालून डायरेक्ट मळलं तर त्यामुळे आपलं जे कणिक आहे ते जास्ती सैलसर होण्याची शक्यता राहते. म्हणून जेव्हा आपण आधी पीठ हे पेस्टमध्ये व्यवस्थित मळून घेतले आणि त्यानंतर याच्यामध्ये आपण आता अगदी थोडंसं गरम पाणी घालून आता ही छान मऊसूत अशी कणिक मळून घेणार आहोत. जर गार पाण्याचा वापर केला तर ज्यावेळेस आपण तेलामध्ये ती वडी सोडणार आहोत चकली, ती थोडंसं त्रासदायक ठरू शकते. म्हणून गरम पाण्याने कणिक मळून घ्या. ज्यावेळेस आपल्याला किंवा आपल्याला वेगळ्या शेप देऊन तयार करायचा असेल वेगळा पदार्थ, हा पदार्थ आपण चकलीच्या जागेवरती डायरेक्टली आपण पायपिंग बॅगमधनं देखील याला टाकून घेऊ शकतो किंवा जर आपल्याकडे जी पापडी शेवची सोऱ्यामध्ये चकली असेल त्याच्याने देखील डायरेक्ट आपण तशी पापडी काढून घेतली तरी काही हरकत नाही. तर मी आता ही कणिक अगदी छान मऊसूत अशी मळून घेते. ज्यावेळेस ही कणिक आपण जसजसं थोडा वेळ होत जातो ही कणिक थोडीशी अशी घट्टसर होत जाते, म्हणून थोडंसं आधी आपण हिला सैलसर अशी मळून घेणार आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपण सोऱ्यामधनं घालून टाकू हे पीठ अजिबात आपल्याला त्रास होणार नाही. तर ह्या पद्धतीने मी अगदी थोडंसं गरम पाण्याचा हात लावून पुन्हा ही कणिक 1 ते 2 मिनिट आता चोळून घेते. यामुळे काय होतं, आपल्या हाताला पीठ हे चिपकत नाही. तर आता आपलं कणिक हे मळून झाले, त्यानंतर लगेच आपण सोऱ्याला आता तेल लावून घेणार आहोत. तर इथं मी चकलीची प्लेट घेतली, याच्या जागेवर आपण आपल्याकडे शेव देखील आपण पाळून घेऊ शकतो याची, किंवा पापडी शेव देखील आपण याची तयार करून घेऊ शकतो. तर आपण सोऱ्याला आता आपण एवढं भरपूर असं तेल हे लावून घेणार आहोत, जेणेकरून आपलं हे पीठ चिपकणार नाही. तर लगेच मध्यम आकाराचा गोळा घेऊन यामध्ये आपण आता सोऱ्यामध्ये पीठ हे भरून घेणार. जेवढं आपलं सोऱ्यामध्ये पीठ बसेल तेवढं आपण आता यामध्ये भरून लगेच आपण याची चकलीही तयार करून घेणार आहोत. चकली न तयार करता डायरेक्टली आपण कुरकुऱ्यांसारखी डायरेक्ट पायपिंग बॅगमधनं देखील आपण काढून घेतलं तरी काही हरकत नाही. तर आपल्या चकली बनवण्यासाठी साईडला मी गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करून घेतले. तेल आपलं व्यवस्थित तापलं आहे की नाही ते चेक करण्यासाठी अगदी थोडासा गोळा टाकून आपण बघून घेऊ. अगदी टाकल्याबरोबरच तो वरती आलाय म्हणजे अगदी परफेक्ट असं आपलं तेल हे गरम झालंय. लगेच आता आपण चकली करायला घेऊ. तुम्ही याला चकली आकाराने म्हणजे चकली, आता मी चकली न टाकता डायरेक्टली ही अशा याचं टाकून घेणार आहे. डायरेक्ट आपण असे देखील करून घेऊ शकतो किंवा आपल्याला हवं असेल तर चकली देखील आपण करून घेऊ शकतो. तर ह्या पद्धतीने आपण आता छान आता मंद आचेवरती हलकासा लालसर कलर येईपर्यंत आता ह्याला तळून घेणार आहोत. जर फुल गॅसवरती तळून घेतलं तर ती लगेच तळून होईल, पण आतमध्ये ती कच्ची राहते आणि त्यामुळे आपली जो पदार्थ आहे तो लगेचच मऊ पडतो. म्हणून आता मंद आचेवरती आपण याला छान हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण आता त्याला तळून घेणार आहोत. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केलं तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. जर या पद्धतीने आपण वेगवेगळे असे पदार्थ तयार करून ठेवले तर मुलांनी आपल्यामध्ये मधल्या वेळेमध्ये मागितलं तर खायला आपण लगेच त्यांना देऊ शकतो. तर ह्या पद्धतीने आपण छान कलर बदलेपर्यंत याला तळून घेतले. अगदी परफेक्ट असं आपलं तयार झालं आहे. अजिबात तेलकट न होता अगदी छान तेलामध्ये देखील अजिबात पीठ हे आपलं विरघळत नाही. अगदी परफेक्ट असं आपलं रेसिपी ही तयार झाली. ह्याच पद्धतीने आता आपण संपूर्ण पिठाचा आता चकली ही तयार करून घेणार आहोत. तर टिकायला देखील अगदी सहज ही 15 ते 20 दिवस आपण याला स्टोअर करून घेऊ शकतो. फक्त हवाबंद डब्यात याला स्टोअर करा, जेणेकरून आपली ही चकली आहे ती मऊ पडणार नाही. ह्याच पद्धतीने आता आपण संपूर्ण हे करून तर बघू शकाल अगदी परफेक्ट असं आपलं चटपटीत आणि अगदी छान असं स्नॅक तयार झालं आहे. जर तुम्हाला आणखी थोडंसं गोड किंवा तिखट असं हवं असेल तर वरून आपण याच्यावरती पिठी साखर आणि लाल तिखट टाकून अगदी बारीक तुकडे देखील आपण करून डब्यामध्ये भरून घेऊ शकतो. हवं त्यावेळेस आपण अगदी सहज याला खाऊन आतमधनं अगदी परफेक्ट तळून झाली आणि अगदी छान अशी पोकळ देखील ती झाली.